विषय जे अनित्य त्यात पडल्यामुळे आपल्याला त्याची आठवण होत नाही त्याची ज्यामुळे आठवण होई असे जे करणे त्याला नित्यनेम म्हणतात आपण नेहमीच नित्य नेमात असावे पण तसे होत नाही म्हणून दिवसातून थोडा वेळ तरी त्याचे आठवण होण्याकरिता काही वाचन आणि वाचलेल्याचे मनन करावे म्हणजे त्याची सवय होते जो अखंड नामस्मरण करतो तो नेहमीच नित्यनेम खरा असतो नित्य नेम खरा तो ब्रह्मानंद बुवांनीच आपल्याला कसे याचा आपण विचार करावा याकरिता गुरु अज्ञाप्रमाण मानणे हेच खरे साधन आहे गुरु सांगेल तोच नित्यनेम होय त्याला शरण जावे रोज थोडेसे वाचन त्यानंतर मनन मननानंतर त्याप्रमाणे आचरण आणि शेवटी गुरुस अनन्य शरण हाच साधकाचा साधनक्रम आहे आणि हाच त्याचा नित्य नेम होय आपले आयुष्य जसे वाढत जाईल तस तशी साधकाची भगवंताला भेटण्याची उत्सुकता वाढत गेली पाहिजे केवळ नेम आहे म्हणून उगीच करू नये साधकाने कोणतीही गोष्ट मनापासून करायला शिकावे साशंक वृत्तीने परमार्थात बिघडते हे ध्यानात ठेवावे हे भांडवल ज्याप्रमाणे पाहता येतो त्याप्रमाणे साधन करताना आपले आपल्याला समाधान किती झाले हे पाहिले पाहिजे साधकाने जगातले दोष पाहू नयेत कारण त्या दोषांचे बीज आपल्या मध्येच असते लोकेशन मान फार घातक आहेत मोठमोठे साधक सुद्धा त्यांच्या पायी अधोगतीला जातात तसेच पैसा आणि काम वासना यांच्या मर्यादा ओलांडल्यामुळे मोठे साधने लोक सुद्धा भगवंताच्या जवळ येऊन घसरतात जगातले हे सर्व पाश आपल्याला बंधनात पाडतात भगवंताचा पाश हाच खरा पाश तोच आपल्याला सर्व बंधनापासून मुक्त करून शाश्वत समाधानाचा लाभ मिळवून देतो जगाच्या मान अपमानाला कधी भुलू नये पैसा आणि काम वासना यांच्या पेक्षाही मान हा देहभक्तीला जास्त अगदी सावध असावे जिथे आपल्याला मान मिळण्याचा संभव आहे तिथे जायचे टाळावे टाळणे शक्य नसले तर ते भगवंताचे देणे आहे असे मनापासून समजावे जो खरा मोठा असतो तो कधी मानाची इच्छा धरीत नाही आणि मान त्याच्याकडे आला तर त्याची क्षिती बाळगत नाही आपल्याला मान आवडतो का ते पाहावे खरे मोठे पण किती आहे हे आपल्याला कळेल जाता येता देवाला नमस्कार करावा राम राम म्हणावे भगवंताचे प्रेम एकदा लागले की ते पुन्हा सुटणार नाही भगवंताचा पाश हा पाशच खरा पण तो आपल्याला बंधनापासून धकतो श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम